एखादा माणूस निघून जातो तेव्हा फार मोठी पोकळी निर्माण करून जातो. असंच एक व्यक्तिमत्व म्हणून मधुकर काकांचं नाव घेतलं जातं. एका सामान्यशा झाराप गावातील, म्हणजे तत्कालीन परिस्थितीनुसार कुंभारवाडीमध्ये त्यांनी जन्म घेतला. अतिशय खडतर परिस्थितीमध्ये कुशाग्र बुद्धिमत्ता व्यक्तिमत्व त्यांना लाभलेलं होतं आणि जुन्या मॅट्रिक परीक्षेमध्ये ते प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेले होते आणि त्याला साक्षीदार माझे काका होते. येत असतानाच 5 मिनिटापूर्वी त्यांचा परिचय झालेला होता. 8 माणसांचं एकत्र कुटुंब, त्यामध्ये 6 बहिणी, 2 भाऊ आणि हे सगळं चालवत असताना नोकरीच्या निमित्ताने ते मुंबईला गेले आणि फोटोग्राफीचं संपूर्ण शिक्षण, व्यावसायिक शिक्षण त्यांनी प्राप्त केलं आणि स्वतः शिकून आल्यानंतर 20 वर्ष सगळं करत असताना गावी आल्यानंतर kudal शहरामध्ये त्यांनी आपला फोटोग्राफीचा व्यवसाय सुरू केला. आणि हा व्यवसाय करत असताना फक्त स्वतःवरतीच थांबले नाही, तर अनेकांना त्यांनी या फोटोग्राफीच्या व्यवसायामध्ये आणलं. श्रोतेहो, फोटो टिपणं आमच्या सर्वसामान्य माणसाला सांगितलं फोटो टिपायला तर तो एक चित्र टिपतो, पण जो फोटोग्राफर असतो तो संपूर्ण आयुष्य त्याचं टिपत असतो. म्हणजे कुठचा व्ह्यू टिपायचा हे त्या फोटोग्राफरकडनं शिकावं. आता 2 मिनिटापूर्वी अनिल विसे येऊन गेलेले होते, माझ्यापेक्षा अधिक ते सांगतीलच याविषयी. पण व्यवसाय करत असताना त्यांना त्यांच्या कर्तृत्वाने लक्ष्मीने म्हणजे पैशांना सुद्धा भरपूर साथ दिली आणि हे करत असताना समाजसेवेचं व्रतही त्यांनी सांभाळलेलं होतं. अनेकांना प्रसंगी आर्थिक मदत करणं, वेळ प्रसंगी मला वाटतं 40 वेळा त्यांनी रक्तदान करून अनेकांना जीवनाचा प्रवास सुखकर करून देण्यासाठी मदत केलेली होती. हे करत असताना सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचा वावर होता. अनेक सहकारी सोसायट्यांमध्ये त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं होतं. समाजाचा उद्धार होण्यासाठी सुद्धा, म्हणजे अखंड आपल्या कुंभार समाजाचा उद्धार होण्यासाठी सुद्धा किंवा त्यांना संघटित करण्यासाठी सुद्धा, ती संघटना बांधण्यासाठी सुद्धा त्यांचा मोलाचा वाटा होता. समाजकार्याशी जुळवून घेत असताना त्यांच्या अनेक राजकीय नेत्यांशी संबंध आले, त्यातूनही त्यांना अनेक पुरस्कार सुद्धा प्राप्त झाले. अगदी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याशी सुद्धा त्यांचा संपर्क होता.
सहकार मंत्री शिवराम महर्षी शिवरामभाऊ जाधव यांच्याशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते आणि म्हणूनच अल्पावधीतच ते लोकप्रिय झाले आणि अल्पावधीतच त्यांनी कुडाळ शहरामध्ये नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुडाळकर ब्रँड तयार केला. आणि बऱ्याचदा आता आम्ही सुद्धा शहरामध्ये वावरत असताना कुडाळकर हे नाव ऐकलं होतं, पण प्रत्यक्षामध्ये आज त्यांच्या रूपामध्ये आणि त्याने केलेल्या कार्य आणि कर्तृत्वामधूनच आम्हाला कुडाळकर कुटुंबीय अनुभवता येत आहेत. श्रोते हो, अनेक माणसं अशी जन्माला येतात आणि आपल्या कार्य आणि कर्तृत्वाने समाजासमोर एक नवा आदर्श उभा करतात. त्यातलंच एक व्यक्तिमत्व म्हणून मधुकर काका यांचं नाव घ्यावं लागेल. समाजकार्य करत असताना त्यांनी अनेक मित्रमंडळ जोपासली, तसंच आपलं कुटुंब, कुटुंबामध्ये असणारे भाऊ, आपल्या बहिणी, त्याचबरोबर आपले असणारे नातेवाईक यांच्याशी त्यांनी जिव्हाळ्याचा संबंध प्रस्थापित केला. त्यामध्ये त्यांनी कसलंही अंतर ठेवलं नाही. मामा आणि भाचा असू द्या, पुतण्या असू द्या किंवा पुतणी असू द्या, त्यांनी सर्वांशी, सर्व सहकाऱ्यांशी अगदी जवळीचं नातं निर्माण केलं. हे सगळं करत असताना त्यांनी कुटुंबाला एक नवा आदर्श उभा करून दिला आणि कुटुंब एक वेगळ्या वळणावरती आणत असताना अचानकपणे जसा दिवा निघून जावा तसेच निघून गेले आणि कुडाळकर कुटुंबियांना मोठ्या दुःखाच्या संकटामध्ये त्याचा सामना करावा लागला. आणि गेलं वर्षभरातून त्या दिवस रात्रीच्या आवरणामधूनच दुःखामधून सावरत असताना मंगल प्रसंग आजच्या दिनी झालेला आहे. म्हणजे त्यांचे चिरंजीव प्रितेश आणि सौभाग्यवती यामिनी यांचा विवाह संपन्न झालेला होता. आणि या आनंदाच्या क्षणी आपल्या वडिलांचं स्मरण व्हावं किंवा आपल्या वडिलांचं असू द्या किंवा आपल्या काकांचं असू द्या किंवा समस्त कुडाळकर कुटुंबियांच्या वतीनं त्यांचं स्मरण व्हावं यासाठी त्यांनी हे पुण्यस्मरण आपल्यासमोर ठेवलेलं होतं. या प्रसंगी त्यांनी केलेल्या कार्याचं कर्तृत्व आणि त्यांचं स्मरण सतत राहो. जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटतं, तव स्मरण आम्हा सतत स्फूर्तिदायी ठरो अशी सर्व कुडाळकर कुटुंबियांच्या वतीनं त्यांची सदिच्छा आहे. आणि कोणत्या ना कोणत्या रूपामधूनच मधुकर काका हे सगळं चित्र पाहत असतीलच, तुमच्यावरती त्यांचे शुभाशीर्वाद असतीलच. तुम्ही केलेली ही शब्दरूपाने त्यांची आठवण ते ऐकत असतीलच असं मला वाटतं आणि त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी सदिच्छा व्यक्त करून मी पुढील कार्यक्रमाकडे वळतो. मधल्या कालावधीमध्ये राहून गेलं.
आहे. आपण तिचा आवाज मगासपासून ऐकत आहात. गेली अनेक वर्ष ती संगीताची धडे घेत आहे. गुरुवर्य संगीत अलंकार अजित गोसावी यांच्याकडे ती अनेक वर्ष संगीताची धडे घेत आहे. संगीताच्या क्षेत्रामध्ये संगीत विशारद असू द्या, तिथे संगीत अलंकार या पदवीपर्यंत तिने शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि पुढील शिक्षण सुद्धा तिचं सुरू आहे. त्याचबरोबर आपल्याला आजच्या कार्यक्रमासाठी तबला साथ करत आहेत कुमार साई नाईक यांनी अनेक वैष्णवीचे कार्यक्रम साथ संगत केलेले आहे. इतरही भजनी कलाकारांना त्यांची नेहमी साथ असते. एक हसतमुख आमचा परम मित्र साई नाईक यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. त्याचबरोबर पखवाज विशारद, ज्यांचा पखवाज मी अनेक वेळा अनेक संगीत कार्यक्रमांमध्ये ऐकलेला आहे, आज प्रत्यक्षात त्यांची भेट झाली, असे आभा मिस्त्री, अर्थात सगळे मिस्त्रीच कुटुंबीय फार कलावंत असतात, त्यांना विशेष असा आशीर्वाद भगवंताने दिलेला असं म्हणावं लागेल. म्हणजे दीप्तेश मिस्त्री असू द्या, त्यापासून आतापर्यंत आलेले आबा मिस्त्री असू द्या, या सर्वच कलाकारांना एक विशिष्ट परमेश्वराची देणगी आहे असं म्हणावं लागेल. उत्तम त्यांनी पखवाज साथ दिली असेल आबा मिस्त्री यांना सुद्धा पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. त्याचबरोबर तालरक्षक म्हणून आहेत दीपेश मिस्त्री यांनी सुद्धा संपूर्ण कार्यक्रमामध्ये सुंदर प्रकारे टाळाची साथ दिलेली आहे आणि या सगळा रहाटगाडगं ज्यांनी जमून आणलं असे संगीत संयोजक अर्थात अनिल मोरी, हे वैष्णवीचे वडील आहेत आणि बऱ्याचदा एक खंबीर वडील म्हणून आपल्या कन्येच्या पाठीशी उभे आहेत. अथक परिश्रम या संगीत साधनेसाठी ते घेत असतात आणि त्यांच्यासाठी सुद्धा एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि थोडक्यात माझा परिचय करून देतो. मी मयूर माळकर. माझा मुळात संगीताची आवड आहे, निवेदनाची आवड आहे, पण माझा पेशा नाही. एक पेशा जोपासावा किंवा त्यामध्ये सराव व्हावा या हेतूनेच मी निवेदन करत असतो. माझा मुख्य विषय जो आहे तो अर्थशास्त्र आहे. या विषयामध्ये मी अध्यापन करत आहे, पण भाषेची ओढ आणि संगीताची आवड या हेतूने मी छोटंसं निवेदन करत असतो. जे काही चुकलेलं असेल तर ते माझं आहे, जे चांगलं आहे ते माझ्या गुरूंचं आहे, ते सोबत तुम्ही घेऊन चला. पुन्हा एकदा कुडाळकर दोन्ही दाम्पत्यांना त्यांच्या वैवाहिक आयुष्यासाठी शुभेच्छा देऊन मला वाटतं कार्यक्रम भैरवीने संपवत आहोत. झालेली सेवा लक्ष्मीनारायणाच्या चरणी अर्पण करतो आणि पुढील भैरवीला सुरुवात करतो.
सजल नयन नितधार बरसती, सजल नयन नितधार बरसती, भावगंध त्या जळी मिसळती, भावगंध त्या जळी मिसळती, सजल नयन नितधार बरसती. वीणेचे स्वर अबोल झाले, वीणेचे स्वर अबोल झाले, वीणेचे स्वर, वीणेचे स्वर अबोल झाले, वीणेचे स्वर अबोल झाले, गीतामधले काव्य विसरले, गीतामधले काव्य विसरले. मुक्या मनाचे मुकेच आठव, मुक्या मनाचे मुकेच आठव, मूकदीप ज्योती सळसळती, सजल नयन नितधार बरसती, सजल नयन. चंद्र चांदणे सरले आता, चंद्र चांदणे सरले आता, चंद्र चांदणे सरले आता, चंद्र चांदणे सरले.
चलो बाहेर.
चंद्र चांदणे सरले आता, नीरस जाळली जीवन गाथा, नीरस जाळली जीवन गाथा, त्या भेटीतील अमृतधारा, त्या भेटीतील अमृतधारा, तुझ्या विना वेशधारा ओ सजल नयन नितधार बरसती.
एक मिनिट, एक मिनिट. सजल नयन माझ निर्धार आहे. आता आता कर, आता कर. सजल नयन.
थकले पैंजण चरणही थकले, थकले पैंजण चरणही थकले, वृंदावनी ते मोहन सरले.
हा व्हिडिओ करता. अरे.
वृंदावनी से मोहन सरले, तुझ्या स्मृतींची फुले प्रेम वेल, तुझ्या स्मृतींची फुले प्रेम वेल, अजून वाढे मना घाली, सजल नयन नितधार बरसती, सजल नयन नितधार बरसती, भावगंध त्याचे मिसळती, भावगंध त्याचे मिसळती, सजल नयन नितधार बरसती, सजल नयन नितधार बरसती, सजल नयन, सजल नयन, सजल नयन नितधार बरसती.